तर मित्रांनो, आपल्या Kokani Samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज आपण हरिहरेश्वरला जाणार आहोत. आता बघू शकता तिकडं माणसं आपली जमा झालेली आहेत आणि आपली ट्रॅक्स पण आलेली आहे. हे बघा, आपली ट्रॅक्स आहे, त्या ट्रॅक्समध्ये आता आपल्याला जायचं आहे. चला तर मग मित्रांनो, आता आपण आता ट्रॅक्समध्ये बसूया. सध्या आपली सर्व मंडळी बसलेली आहे. चला तर मग जाऊया पुढं, नेक्स्ट बघूया. फिरत फिरत आपण जाणार आहोत. आणि आता आपली ही ट्रॅक्स आहे. चला चला तर मित्रांनो, आपली गाडी पंधरीमधून सुटलेली आहे. हे बघा, ट्रॅक्समध्ये जातो. मित्रांनो, आपण आलो आहोत बाणकोट वाल्मिकीनगरच्या जेटीवरती आपण आहोत. ते बघू शकता, तिथे एक जेटी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात बाणकोट वाल्मिकीनगर समोर. आणि आपण आता त्या जेटीवरती आपण आहोत. बघा, तर आता ती जेटी तिकडे समोर गेली आहे ती बघा, आता येईल थोड्या वेळाने इकडे. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो खेकडी. हे बघा, आपल्याला आता खेकडी दाखवत आहेत.
चावला.
नाही, चावणार.
हे काढलं कशा त्याला करतात बिचारून जायचं असेल.
थांबा.
हो.
हा बघू शकतात मित्रांनो तुम्ही, केवढा मोठा खेकडा आहे.
पण ही नाजूक असत ना.
हा बघा, किती मोठा खेकडा आहे बघा.
असा असा पकडा, असा इकडे. हा असा.
प्रचंड मोठा खेकडा पकडलेला आहे.
पाय बघ कसं असतं.
म्हणजे किती किलो होतील? हा 1 किलो, अर्धा किलो होईल.
450 ग्राम आहे.
450 ग्रॅमचा खेकडा आहे.
ना आता फाटली.
मित्रांनो, आता तुम्ही बघितला खेकडा इकडे केवढा मोठा होता. आणि समोर आता जेटी आहे, ती आता येईल थोड्या वेळाने इकडे. या जेटीसाठी आपण थांबलेलो आहोत तिथे. ती जेटी जेव्हा तिकडे भरेल तेव्हा इकडे येते.
आणि इकडे सगळी फोटोशूट चालू आहे.
काय प्रेम सांगतोय ते फोटो.
तर मित्रांनो, आपली जेटी समोरून सुटलेली आहे. बाग मांडल्यात ना आपली जेटी तिकडनं येत आहे. ती बघा समोर आता इथे येईल, इथं लागणार आहे. आणि आता ही सगळी मंडळी आपली बसणार आहे जेटीमध्ये. आपली ट्रॅक्स पण जाईल जेटीत. ती बघा जवळच आलेली आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता जेटी आता इथे लागणार आहे, अशी गोल फिरून येईल. हे बघा पूर्ण जेटी भरलेली आहे. हो गया, चला तर जेटी लागलेली आहे.
ह्यात झुमिंग पण पाहिजे होतं.
बघा आपली पब्लिक पूर्ण उतरत आहे. चला तर मित्रांनो, जेटीमध्ये आपण जात आहोत. एसटी जात आहे जेटीत ना. तर मित्रांनो, जेटी ही खाली झालेली आहे. आता इथनं बाग मांडल्यात जाणाऱ्या जेवढ्या गाड्या असतील तेवढ्या इथनं येणार आहेत समोरून. हे बघा, चला तर पब्लिक पण येत आहे. चला तर वरती जाऊया. वरती बसण्यासाठी आहेत. हा, इथनं वरती जायला शिडी असेल. हा बघा, इकडनं वरती जायचं आहे आपल्याला. हा बघा, तुम्ही इकडे बघू शकतात.
हा बघा. तर मित्रांनो, समोर आहे बागमांडला, तिकडे आपल्याला जायचं आहे तिकडे. चला तर मित्रांनो, हरिहरेश्वरला आपल्याला जायचं आहे. तिकडे समोर जायचं आहे तर तिकडे डोंगर आहे, त्या डोंगराच्या पाठीमागे जायचं आहे आपल्याला. तिकडे पुढे हरिहरेश्वर आहे, दाखवतोच हरिहरेश्वरचं मंदिर. आणि आता आम्ही वाट बघत आहोत की इथना जेटी कधी सुटेल. मित्रांनो, जेटी स्टार्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता इकडं जेटी स्टार्ट झालेली आहे.
ए चहा घे सगळ्या.
मित्रांनो, जेटी आता सुटलेली आहे बघा. बघा, आता जेटी इथं पूर्ण सुटलेली आहे इकडे बघू शकता. टर्न मारत आहे टर्न. तर मित्रांनो, हा बघा जेटी जवळ आलेली आहे इकडे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात जेटी आता लँडिंग होत आहे पट्टीवरती, हे बघा. आणि आपले जेटीवरचे आपल्या पंदेरी, आंबावणे पंदेरी तिकडे त्या मंडणगडमधून. चला, बाग मांडल्यामध्ये आपण आलेलो आहोत. हा चला तर आता जेटी पुढे लागत आहे. चला, आपण जेटीतनं उतरलेलो आहोत मित्रांनो. ही सगळी आपली मंडळी बघू शकता, ती जेटीतनं येत आहे. आता आपण आलेलो आहोत बागमांडल्याला. बागमांडला म्हणजे रायगड पट्ट्यामध्ये आपण आहोत. आणि समोरचा जो आपला आहे बाणकोट, पूर्ण ती रत्नागिरी साईड आहे. आणि आपण आता रायगड किल्ल्या म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये आपण आलेलो आहोत. म्हणजे रायगड जिल्हा जो आहे त्या जिल्ह्यामध्ये आपण आलेलो आहोत. या ट्रॅकमध्ये आपल्याला जायचं आहे. चला तर मित्रांनो, ट्रॅक्समध्ये बसूया. ट्रॅक्स आता आपण त्या बाहेर आलेली आहे. सगळी बसते आता ट्रॅक्समध्ये. चला तर आता इथून निघूया. चला तर मित्रांनो, जेटीवर आपण सुटलेलो आहोत हरिहरेश्वरला. चला तर मग आता इथं बागमांडल्याचं गाव आहे पुढे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत, बघू शकतात प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता. हा बघा, हा प्रवेशद्वार आहे. तर मित्रांनो, हरिहरेश्वर प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता इथनं हा एक प्रवेशद्वार आहे, इथून आतमध्ये जायचं आहे. हा बघा, इथनं पूर्ण मार्केट वगैरे आहे इकडे. चला तर जाऊया.
हा इथं विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे मित्रांनो. बघा विठ्ठल रखमाईचं मंदिर आणि पुढे जायचं आपल्याला मंदिरामध्ये. चला तर जाऊया. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकतात माकड पण आहे,
झालं तिथंच.
वरती माकड आहे. तर तुम्ही गर्दी बघू शकतात. तर इकडे फुल वगैरे आहेत, वटी म्हणजे वटी भरतात.
पूजेची 80 आहे, मग दोन नारळ फक्त
आणि हा बघा इथे एक माकड आहे. हा बघा. चला तर आपल्याला मंदिरात जायचं आहे मित्रांनो तिकडे.
ह्याला ब्लूटूथ कनेक्ट करायला लागेल ना.
चला हा मंदिर आहे हरिहरेश्वरचं मंदिर, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो मंदिरात आल्याला इथं पहिले होली लागते बघा, ही होली आहे. आता ही शिमग्यामध्ये हिला परत खोलते होली म्हणजे होम असतो बघा, तो होम इथे पेटवतात. आणि इथे एक मंदिर आहे, तर आपण या मंदिरामध्ये जाऊया. चला तर आतमध्ये. चला तर मित्रांनो मंदिरामध्ये जाऊया. हा इकडे प्रवेशद्वार आहे इथला बघा, इथून आतमध्ये जाण्याची एंट्री आहे मित्रांनो. हा बघा किती जुना मंदिर आहे, तुम्ही त्याची रचना बघा कशी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा हरिहरेश्वरचा मंदिर. तर मित्रांनो तिथं वटी वगैरे भरतील. हे बघा वटे वगैरे आणलेले आहेत. तर मित्रांनो आंबवणे गावाची जेव्हा पालखी येते तेव्हा हा मंदिर आहे त्या मंदिरामध्ये इथे आरती वगैरे होते आंबवणे गावाच्या पालखीची. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब पण करून ठेवा. आपल्या शिमग्याच्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. या इथे जेव्हा पालखी येईल तेव्हा मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे, तेव्हा तुम्ही जाऊन बघू शकता तिथे माझ्या Kokani samir यूट्यूब चॅनलवरती. हा अशा पद्धतीने पुन्हा मंदिर तुम्ही बघू शकता. हा बघा वरती पण बघू शकता तुम्ही मित्रांनो, पूर्ण लाकडाचा आहे, लाकडी बघू शकता तिकडे खांब वगैरे कसले आहेत बघा.
मित्रांनो, आपल्याला पुढच्या मंदिरात पण जायचं आहे तिकडे समोर. तर इथे वटी भरतायत, तर ती पहिले बघूया. काल काय भैरी देवाचं नाव आहे हे बघा. चला तर मित्रांनो, आपण पुढच्या मंदिरात जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात सर्व देव इथे आहेत. समोर नंदी बैल आहे, इकडे गणपती आहे आणि इकडे आपल्या शंकराचं स्थान आहे. आतमध्ये शंकराची पिंडी इथे आतमध्ये आहे, तुम्हाला दाखवतो खाली.
बोल, असं बोलायचं.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता जुन्या काळातले कलाकार तुम्ही बघू शकतात कशी केलेली आहे रचना त्याची कशी केलेली आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला खाली जायचं आहे. बघू शकतात आपल्या शंकराचं इथे स्थान आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ती एवढी मोठी पिंड आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही हा इथं देव बघू शकतात. तर मित्रांनो, इथे दर्शन करण्यासाठी माणसं पण लय लांबून लांबून येत असतात, बघू शकता तिकडे.
कॅमेरा समोरच आहे.
तर मित्रांनो, पूर्ण प्राचीन काळाचा मंदिर आहे. हा बघा आपलं मंदिर, नंदी बैल आहे आपला.
तर मित्रांनो, आपण मंदिरातनं आलेलो आहोत दर्शन करून. आणि इकडे बघा, हा श्री क्षेत्र हरिहरेश्वर.
अरे माझी काय हे चार्जिंग.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता बीच, हरिहरेश्वरचा बीच तुम्ही बघू शकतात. हा इकडे हरिहरेश्वरचा बीच आहे, केवढा मोठा आहे बघा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकतात हनुमान.
कंटाळा गेला भरायची, म्हटलं राहून दे, त्या शालपांसोबत नेत.
हा इकडे तुम्ही बघू शकतात किती भारी लुक आहे हरिहरेश्वरचा. हा बघा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता किती सुंदर लुक आहे पाठीमागे. हा बघू शकता इकडे हरिहरेश्वरचा लुक तुम्ही बघू शकता. इकडे सगळी फोटो बिटो काढण्यासाठी, शूटिंग बिटिंगसाठी इकडे येतात. आणि हा असा समुद्र आहे, हा बघा, बघू शकतात मित्रांनो किती पब्लिक बघा किती आहे मित्रांनो इकडे.
तिथं जाऊन बसायचा वरती आणि फोटो काढायचे का?
उंच बघा किती आहे ते वरती बघू शकतात. पुढं आपण आलेलो आहोत, इकडे लांब आलो आहोत थोडं, मंदिरापासून आपण लांब आलेलो आहोत. पुढे बघूया आपण काय बघायला भेटतो आपल्याला. तर तुम्ही इकडे बघू शकता मित्रांनो, पूर्ण या कातलीला असं पाणी येऊन इकडे पूर्ण खलकं पडलेलं आहेत. हे बघा, पूर्ण वरती कातल आहे.
तर मित्रांनो, इकडे तुम्ही बघू शकता पाणी आहे, पिण्याचं पाणी आहे इथे, गोडा पाणी. हे बघा, पूर्ण वरपर्यंत अशी वरती दगडा अडकलेले आहेत. हा गोडा पाणी आहे पिण्यासाठी. हा बघा, बघा इथे पण वरती आहे असा.